नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय टेस्टी आणि चमचमीत अशी एक रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे वेज खीमा. तर आता थंडीमध्ये खूप छान छान भाज्या यायला लागल्या, तर त्या सर्व भाज्या मिक्स करून मी त्याचं छान असं खीमा बनवणार आहे. अतिशय टेस्टी, खूप जास्त मसाले नाही, साध्या सिंपल पद्धतीने वाटण वगैरे कोणतंही न वाटता अतिशय टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी मी सर्वात आधी एक गाजर घेतलं, स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतले होते आणि त्याचे तुकडे करून घेतले. तर ह्या सर्व भाज्या ज्या आहेत तर त्या एकत्रच मी चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. त्यानंतर एक सिमला मिरची आहे, ती पण चॉपरमध्ये ॲड केली आहे. त्यानंतर ब्रोकोली होती थोडीशी, त्याच्याऐवजी फ्लॉवर असेल फ्लॉवर वापरला तरी चालेल. आपल्याकडे ज्या पण भाज्या आहेत अवेलेबल घरामध्ये त्या सर्व भाज्या वापरू शकतो आपण यामध्ये. त्यानंतर पालक आहे आणि थोडीशी मेथी आहे, तर सर्वच भाज्या एकत्र केल्यात. त्यानंतर एक वाटी वाटाणा आहे. तर हे सर्व ज्या भाज्या आहेत तर त्या चॉपरला एकदा फिरवून घ्यायचेत आणि कांदा टोमॅटो आहे हा सेपरेटली फिरवून घ्यायचा आहे. तर आणि लसूण, आलं आणि कोथिंबीर त्याचं एक वाटण काढणार आहे, जे आपण अगदी रोजच्या भाजीला वापरतो तेच वाटण करणार आहे मी. आणि बघू शकता तुम्ही भाज्या पण अगदी बारीक चॉप झालेत. आणि कांदा आणि टोमॅटो हे पण दोन्ही वेगवेगळे आपल्याला कट करून घ्यायचे आणि अगदी बारीक साईजमध्ये कट करायचे, तर ते पण मी चॉपरमध्ये चॉप करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आधी मी कांदा चॉप करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यामुळे कोणती ग्रेव्ही वगैरे पण करायची गरज नाही. बारीक चिरल्यानंतर कांदा अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपण परतला की ग्रेव्हीची पण अगदी आवश्यकता नाही पडत. आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे मी आणि कांदा टोमॅटो बारीक चिरलेला आहे. आता त्यानंतर भाजी बनवण्यासाठी कढई आहे तर छान गरम करून घेतली आहे. त्यामध्ये साधारणतः एक 2-3 चमचे तेल टाकले. तेल थोडंसं जास्त वापरायला लागतं या भाजीला, कारण चमचमीत अशी भाजी बनवायची आपल्याला. 2-3 चमचे तेल टाकलं, तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकले आणि ते दोन्ही छान फुललं की त्यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा होता तर तो ॲड केलाय. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, 1-2 मिनिट आपल्याला अगदी थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी आणि सर्व भाज्या पण यामध्ये खाल्ल्या जातात. अगदी लहान मुलंही खूप आवडीने खातात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत कांदा परतला की जे आपण वाटण काढलं होतं कोथिंबीर, आलं आणि लसूणचं, तर ते ॲड केलंय. ते थोडंसं परतून घेतलंय कांद्यामध्येच.
आणि त्याच्यानंतर टोमॅटो जो आहे बारीक चिरलेला तर तो ॲड करायचा आहे. आणि टोमॅटो पण छान आपल्याला अगदी चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याचं कच्चेपण अगदी कमी झालं पाहिजे. तर थोडंसं टोमॅटो परतला की त्यानंतर मसाले ॲड करणार आहे. आणि हे सर्व जे मसाले परतून होईपर्यंत आपला टोमॅटो आणि कांदा एकदम छान असा भाजून होईल. तर मसाल्यामध्ये मी हळद पावडर टाकली आहे, त्यानंतर कांदा लसूण मसाला आहे तर तो ॲड केला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि काळा मसाला आहे आणि गरम मसाला. तर हे सर्व जे मसाले आहेत तर ते छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा सर्व मसाला जो आहे तर अगदी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर राहिली होती तर ती पण मी ॲड केली आहे नंतर. आणि ते पण छान असं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचंय. आणि बघू शकता तुम्ही छान असं तेल सुटलंय आपल्या मसाल्याला. आणि जे चॉप केलेल्या सगळ्या व्हेजिटेबल्स होत्या तर त्या ॲड करायचे आणि त्या पण छान एकत्र मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाल्यामध्ये छान एकत्र अगदी थोड्याशा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला त्या छान परतून घ्यायचे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर या रेसिपीला मी पाणी गरम करून वापरलंय, उकळलेलं पाणी आहे तर ते वापरलेलं आहे. भाजीला गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चव खूप छान येते. तर बघू शकता तुम्ही हा जो मसाला आहे भाज्या ते सर्व परतण्यासाठी एक 2 ते 3 मिनिट लागतात. खूप छान एकत्र परतून घ्यायचे चांगलं. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर परतून छान झालेल्या आहेत भाज्या, तर मी पाणी ॲड केलंय आणि पाणी ॲड केल्यानंतर थोडंसं मिक्स करून ते छान असं वाफवून घ्यायचंय. तर बघू शकता मी पाणी ॲड केलंय. तर साधारणतः एक वाटी ते 1.5 वाटी पाणी ॲड करायचं. खूप जास्त रस्सा भाजी आपल्याला बनवायचीच नाहीये, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी ॲड केलंय. आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवून एक 15 मिनिटं तरी आपल्याला ते वाफवून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही छान वाफवले आणि अगदी सर्वात शेवटी मी बटर ॲड केलंय. बटरमुळे भाजीला चव खूप छान येते. तर बटर टाकल्यानंतर थोडंसं एकत्र छान मिक्स करून घेणार आहे. आणि चमचमीत आपली व्हेजिटेबल खिमाची रेसिपी आहे तर ती तयार आहे. अतिशय टेस्टी लागते. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता भाजी आपली तयार झाली आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी. तर अतिशय टेस्टी आणि चमचमीत असा व्हेज खिमा आहे तर तो तयार आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप चवीला छान लागते आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. जर लहानांसाठी बनवत असाल तर तुम्ही थोडं तिखट कमी जास्त वापरलं तरी पण चालू शकतं. तर बघू शकता दिसायलाही खूप छान वाटते आणि चवीलाही अतिशय छान लागते. तर रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.